तुमचं तुम्ही बघून घ्या.
हे बघा, आम्ही पण माफी मागतो, माफी मागा.
नाही नाही, मी नाही माफी मागणार.
हा, यांच्या दिल्लीच्या दिल्लीच्या मालकांनी माफी मागली, त्या समाधान मानून घ्या.
तुमच्या दिल्लीच्या मालकांनी काय तोंड वर करून माफी मागितली, अख्ख्या जगाने बघितलंय.
आमच्या दिल्लीच्या मालकाने मित्र
माफी मागितली ना, त्या समाधान मानायचं, कळलं? आणि उगा या मुद्द्याचं राजकारण करू नका आता.
हे सगळं बोलण्यापेक्षा महाराजांचा पुतळा बांधताना कोणाला किती चारलं, स्वतः किती खाल्लं ते सांगा.
ते नाही सांगणार ते, कारण ते जनतेला कळेल ना. अहो, आम्ही महाराजांचे मावळे आहोत, महाराजांचा पुतळा पडला म्हणून आम्ही साधं बोलायला गेलो तर लगेच हे म्हणतात की राजकारण करू नका. इतके वर्ष तुम्ही राम मंदिराच्या मुद्द्याचं काय केलं?
राजकारण.
काय बोलताय तुम्ही?
मग बसा, तुम्ही इतकी वर्ष राज मंदिराचं राजकारण केलं, लोकांना कळले. काहीतरी दुसरा उपाय काढायला लागेल. हा, एक थांबा जरा, मी बघतो, ब्रह्मास्त्र काढतो. ओ बाई, पुढे या, या पुढे या, या पुढे या पुढे या पुढे या पुढे या. या बघा ताई, आम्ही तुम्हाला दर महिन्याला दीड हजार रुपये देणार.
का?
का म्हणजे लाडकी बहीण आहे आपली, लाडकी बहीण.
हो, मग आमचं काय?
तुम्हाला आठ हजार रुपये देणार.
का?
तू आमचा लाडका भाऊ आहे.
काय? अहो, नवरा बायकोला बहीण भाऊ म्हणून टाकलं तुम्ही.
यायला लक्षातच आलं नाही बहीण भाऊ बनतील ते. ए, चल मागे चल, आला लगेच पुढे. तुम तुम्हाला दीड हजार रुपये देणार, दीड हजार रुपये दर महिन्याला, फक्त त्या बदल्यात मतांचा आशीर्वाद द्या.
आणि मतं नाही दिली तर
पैसे परत घेणार.
काय बोलताय तुम्ही?
तुमचे नेते बोलते त्यांना आवरा, पण तुम्ही काळजी करू नका. जोपर्यंत हे तीन तुमचे भाऊ त्रिदेव त्रिमूर्ती आहे तोपर्यंत तुम्हाला दीड हजार रुपये दर महिना मिळणार.
हो, तुम्हाला पिठाचा भाव माहितीये? मिठाचा भाव माहितीये?
गोड तेलाचा भाव माहिती आहे?
माहिती आहे गोडा तेलाचा भाव. ए, परवापासून चाळीस रुपये वाढले ना.
नाही, ते आम्हीच वाढवलेत, कारण दीड हजार द्यायचेत ना.
खोबऱ्याचे पण पन्नास रुपये वाढले. हळूहळू एक एक पैसे वाढतील, ते आले की त्यातून तुम्हाला दीड दीड हजार रुपये देणार. तुमचेच घेणार, तुम्हाला देणार, पण दीड हजार देणार.
तुमच्या ह्या दीड हजारात महिन्याभराचं रेशनिंग तरी येतं का हो? माणसांनी खायचं काय?
फुकटचं धान्य यांचे नेते देतात ना, दिल्लीचे मालक. मित्र, अस्सी करोड लोगों को हम मोफत का धान्य देते हैं, मोफत का धान्य. याची लाज पण वाटत नाही, वर छातीकडून सांगतो आम्ही, पण दीड हजार रुपये मिळणार.
त्यापेक्षा आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये देतो, त्या बदल्यात आम्हा बहिणींना संरक्षण द्या, मान सन्मान द्या, न्याय द्या.
उदगीरमध्ये नऊ वर्षाच्या चिमुरडीवर ज्याने अत्याचार करून तिचा खून केला त्याला अटक करायला उशीर का झाला ते सांगा.
लातूरच्या शाळेत विद्यार्थिनीवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या त्या रेक्टरला काय शिक्षा दिली ते सांगा.
त्याच लातूर मधल्या शाळेतील पाचवीच्या विद्यार्थ्याला फासावर लटकवणाऱ्या शिक्षकावर काय कारवाई केली ते सांगा.
अहो, माजलगाव मध्ये सातवीत शिकणाऱ्या लेकरावर अत्याचार करणाऱ्या माणसाला कधी अटक करणार ते सांगा.
वसईमध्ये भर दिवसा अठ्ठावीस वार करून त्या बहिणीला ठार मारलं, तिला काय न्याय दिला ते सांगा.
उरण आणि पनवेलच्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा.
वरळीमध्ये महागड्या गाडीने फरफडत नेलेल्या त्या नाखवाताईच्या गुन्हेगाराला काय शिक्षा दिली ते सांगा.
कराड मधल्या अनाथ आश्रमाच्या नावाखाली भरडलेल्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा.
कोल्हापूरमध्ये पुतणीवरच अत्याचार करणारा त्या नराधम काकाला अजून अटक का केली नाही ते सांगा.
बदलापूर मधल्या फरार आरोपींना कधी पकडणार ते सांगा.
तू तर असं बोलतोय सगळ्या तुझ्यावरच रेप झालाय.
अहो, आता ह्याच तोंडाने लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण तुम्हीच बोलत होतात ना, आणि ह्याच तोंडाने इतकं घाणेरडं बोलता, ह्याची तुम्हाला शरम नाही वाटत? बोलणाऱ्याला पण पाठीशी घालता. अहो, ऐकणाऱ्याला लाज वाटेल, तुम्हाला लाज नाही वाटत? तुमचं रक्त नाही खवळत? एवढं सगळं घडून, एवढं सगळं होऊन तुम्ही शांत कसे बसू शकता?
हे बघा, आम्ही बाईंवर अत्याचार झालेला शांत असू, पण गायीवर अत्याचार झालेले आम्ही पेटून उठू.
बसा की गप खाली.
बघितला ताया बहिणींनो, आपल्या आबरूचं राजकारण करणाऱ्या ह्या अट्टल राजकारण्यांना राजकारणातून कायमचा हद्दपार करूया.
आणि आया बहिणींचं सरकार आणूया,
तरुणांचं सरकार आणूया,
शेतकऱ्यांचं सरकार आणूया,
हरी हरी वारकऱ्यांचं सरकार आणूया,
शिवस्वराज्य आणूया.
हो, काय बोलताय?
आता ते आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला कळलं का? महाराष्ट्र गेला आपल्या हातून, आता काय करणार?
आमचे मोठे मालक म्हणतात ना, मित्रो अच्छे दिन.
हा. हार, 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 हार.